आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
दोनशे दोनशे दहा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे अकरा तीनशे अकरा रुपये खाली.
अकरा, पस्तीस, पासष्ट, करा. एक, पंधरा, पन्नास, साठ, पासष्ट, एम,
दहा अकरा बारा वीस तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट पासष्ट दोनशे सत्तर रुपये एम आर. एकशे पन्नास साठ सत्तर दोनशे दहा बारा पंधरा वीस तीस पंचवीस चाळीस पन्नास एकावन्न साठ पासष्ट गावठी गावठी सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर दोनशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी प्युअर गावठी.
एक, तीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ब्याऐंशी. हे सनी अरे गावठी कांदे ते.
इथं जात पण एवढे भारी होते ना, हे लय भारी होता.
हा, करा नव्वद.
दोनशे नव्वद रुपये केळी. तीनशे एक तीनशे पाच रुपये एम आर.
एम,
पंधरा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर दोनशे एक्क्याऐंशी रुपये केळी.
तीस, साठ, करा ऐंशी. केडे,
पन्नास एकावन्न साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर दोनशे ऐंशी रुपये केळी.
साठ, सत्तर, ऐंशी. केडी
ए लाली.
सत्तर
करवय साईज त्याला.
अठ्याहत्तर दोनशे एक्क्याऐंशी दोनशे एकशे सत्तर ऐंशी नव्वद तीनशे तीनशे पाच दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीनशे तीस रुपये जाहिरात.
करा केडी. ऐंशी, तीनशे दहा, एकवीस,
दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे एक दोन दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीनशे तीस रुपये एम ए.
ऐंशी, एक, अकरा, एकवीस,
चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे तीनशे एक दोन पाच दहा बारा पंधरा तीनशे वीस रुपये ओम मार्क.
पासष्ट, तीनशे दोन, दहा, वीस, पन्नास, साठ, सत्तर, तीनशे दहा, वीस, पंचवीस,
पन्नास साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर तीनशे एक दोन दहा बारा पंधरा वीस एकवीस पंचवीस अठ्ठावीस तीनशे एकतीस रुपये अफजल.
नाही, बरोबर आहे.
एक दोन दहा बारा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास साठ एकसष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये उमार्क.
एक, अकरा, तीस, साठ, सत्तर, दोनशे ऐंशी, एकावन्न, करा साठ,
बावन्न पंचावन्न दोनशे साठ रुपये नको का? दोनशे साठ रुपये उमार्क. तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ दोनशे एकसष्ट रुपये ओम मार्क.
एकावन्न.